मी Shakuntala Bangale, नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. आणि आता आम्ही किती 2 वाजल्या त्या आणि मी सियाला घेऊन आले. आज सियाची सुट्टी होती बघा. हे बघा इकडे आहे सिया. कुठं आहे का सिया? हे बघा कशी लपले. हे बघा, हे बघा. <laughs> सियाचं चाललंय खेळायचं. माझं मी म्हटलं आता तिकडनं जरा शेवंतीची रोपं आणली होती ना, तर शेवंतीची रोपं आणली होती ते इथं आता बादलीत थोडंसं माती घालून का नाही, हे बघा आपली फुटकी बादली आहे, त्यात थोडीशी माती घालून थोडंसं पाणी घालून हे रोपं लावून ठेवल्यात टेरेसवरनं आणलेली. आणि आता बघूया आता भेंडी गवारी आहे का, घेऊन जायचं मग जाताना. नंतर उशीर होतोय आणि मग नको वाटतंय काढायला. आधी काढून ठेवणार आणि मग तुमच्या संग आणि गप्पा गोष्टी करूया. तर बघा काका मी आणि सिया आले. चला सिया या. भेंडी आहे का नाही मोठी होऊन जाते, निभर झाली मग खायला बी नाही आणि टाकायच्या कामाची होऊन जात्या. त्यामुळे आम्ही थोडे असलेले घेऊन जातोय काढून. आणि एक चक्कर पण होते आपली येऊन जायची. येऊन आपलं बघून जरा झाडं हे बघितलं, जर पाणी वाळलेलं असलं तर पाणी घालून जाता येते. त्यामुळं चिखल आहे अजून भरपूर शेतात, म्हणजे इथं काय करता येत नाही अजून. पण जिथं भाजीपाला लावलाय का नाही, हे बघा तिकडं भाजीपाला लावलाय ना, त्या साईडला जरासं तो वाळल्यासारखं दिसलं की मग मोटर लावून पाणी मारून मग जातोय आम्ही. तर आज सिया आल्या, सिया आता खेळत्या आणि मी जाते जरा भेंडी गवारी काढून आणते. हे बघा हां भूक लागल्या <laughs> तर तिला पण आणलंय खायला.
आई मला भूक लागल्या.
मुला थांब की मी आले, मग आपण ती सगळीच खाऊया. हां बाबा तू मी. तर काकांचा उपास होता मग शाबू आणलाय आणि सियाला पण खायला घेऊन आलो या. हा मुला या, आपण जरा आलूया लगेच जा, मग घरी बी जायचं आहे लगेच, घरी पण काम आहे जरा.
भेंडी कच्ची खातात.
हां <laughs> घरी पण लवकर जायचं आहे आपण, लवकर यायला 2, 12 1 12:30 होते त्या. तर मग काकाने जर जरासं थोडंसं खड्डा करू लागलं मला तिकडं त्या साईडलाच केळ्याच्या झाडाकडेच लावणार आहे एक साईडला, म्हणजे एक साईडला केळी, एक साईडला आपलं भाजीपाला असं, आणि एक साईडला आता इथं काय लावायचं बघूया आता. दिवाळीनंतरच करणार आहे, का की आता सणाचा गोंधळ आहे, सणाचं साफसफाई आहे.
दिवाळीनंतर महिना राहिले दिवाळी.
होय की मग साफसफाई सणांच्या ह्याच्यात सगळं आवरायचं, नंतर मग काय कपडे खरेदी हे ते असतेच ना. मग एवढी माणसं म्हणलं हां सियाचा बड्डे आहे आणि तर ते असं सगळं अडचणी, बाजार, काहीतरी कामं, घर साफसफाई आणि आपलं घटस्थापनाची सगळी साफसफाई करायची सगळेजण मिळून.
आज मला बर्थडे पण.
आता एवढं महाळाचं झालं की मग आपलं धुणं भांडी करायचं, सगळं धुणं आवरायचं, घरात सगळे झाडून झुडून काढून, मग त्याला सगळेजण मिळून लागले की लवकर होतंय. तर सगळेजण मिळूनच आम्ही करतोय, म्हणजे कुणालाच कंटाळा येत नाही आणि कुणाला लई धावपळ होत नाही आणि कुणाला एकट्यालाच म्हणजे आजारी पडल्यासारखं होत नाही. मेन म्हणजे आजारी नाही पडलं पाहिजे घरातले कोणच.
आणि म्हणजे कुणाला ताप पण होत नाही.
हां <laughs> मग तेच की ताप पण होत नाही, आजारी पडत नाही. कोणाला लय म्हणजे हातपाय जास्त एकाचच मग काम करून करून कंटाळा आला की मग स्वयंपाक पण होणार नाही.
दुखतात
मग असं आम्ही काय करतोय, स्वयंपाक पण मिळून करतोय, धुणं भांडी पण मिळून करतोय आणि भाजीपाला निवडा निवडी पण मिळून करतोय आणि शूट पण मिळून करतोय, है ना.
सगळे मिळून सगळेजण.
आणि कॉमेडी व्हिडिओ मिळून करतोय. आता शेतात पण नंतर काय लावायचं आहे तुम्ही बघत राहचाला पुढं काय काय आम्ही लावणार आहे.
आणि आणि घर घर झाल्यावर खूपच व्हिडिओ येईल शेताचे.
आणि <laughs> शेताचे तर अजून लाईट नाही इथं ना, लाईट नाही आहे, पंखा नाही आहे. मग अजून सियाला तर आवडतंय राहायला, पण लाईट नाही आहे, पंखा नाही आणि चुलीची जरा सोय करायची आहे.
कलर नाहीये, कलर
त्यानंतर मग आपला कलरचं काय वाटत नाही, कलर मला झोपडी असली तर मी चांगले त्याला सजवेल, त्याचं काय नाही आहे. फक्त आपलं चूल आणि आपलं लाईट पाहिजे, पंखा पाहिजे. सिया विहान राहिले तर त्यांना पण हे होणार ना, त्रास होणार हवा नसली तर. आता रात्रीच तर आपल्याला दरवाजा लावून झोपलो आहे, दिवसभर हवा असते या कट्ट्यावर निवांत आम्ही झोपतोय. बघा इथं असं थकून जरासं कंटाळा आला की इथं आपलं झोपून टाकतोय निवांत.
झाडतोय, धुतोय आणि झोपतोय.
<laughs> हां, आधी कट्टा झाडून झुडून काढून धुवून काढतोय, नंतर वाळूस तर शेतातलं काहीतरी आवरायचं आणि शेतातलं आवरलं की नंतर मग 2 मिनिटात कट्टा धुतलेला वाळलेला असतोय, मग येऊन निवांत झोपायचं, गप्पा मारायच्या.
आणि की झोपलं.
<laughs> जरा फोनचा कार्यक्रम बघायचा, फोनमधले, हां, यूट्यूबवरचे छान छान व्हिडिओ बघायचे, आपले शेतात काय काय लावायचं, काय काय लावायला आपल्याला म्हणजे प्रयत्न करत राहायचं, आपलं कुठलं बी आणायचं, कुठलं लावायचं, कुठलं लागू होतंय. मग मला भेंडी गवारी लावली आणि ते भेंडी गवारी चांगली पण लागल्या बिया. तर बिया चांगल्या लागल्यामुळे काय झाले, आम्ही आता या 2 महिन्यात तरी जशी भेंडी आणि गवारी लागायला लागले ना तशी आम्ही इकतची भेंडी गवारी आणलीच नाही. 4 दिवसाला 4 दिवसाला येऊन घेऊन जातोय आणि तेवढे आम्हाला भरपूर होत्या. थोडे थोडे आले तरी म्हणजे कंटाळ पण येत नाही आणि सिसारी बसत नाही मेन म्हणजे एकच एक भाजी खाऊन. तर मधनं भेंडी गवारी न्यायची जेवढी येईल तेवढी आणि करायची आणि एक एक घास खायचा सगळेजण मिळून.
आणि माझ्या आवडीची भेंडी यम्मी खूप लागतात माझ्या आवडीची भेंडी.
<laughs> हां हां, आणि आता वांग्याला पण बिया म्हणजे फुलं लागल्यात, पण बघूया आता कशी लागतात वांगी. त्याला पण जरा शेणखत हे आणून घालायचं आहे मला. आता पाऊस आणि दिवाळी झाली की मग जरा मोकळं होतंय, मग जरा शेणखत हे घालून आपलं हे सगळं कचरा काढायचा आणि शेणखत घालून आणि जरा दुसऱ्या बिया लावायच्यात आपल्या भाजीपाल्याच्या.
आणि गाईस मी माझ्या बर्थडेला असते ना स्कूलमध्ये 1 रुपयाची चॉकलेट न्यायची असते.
हां <laughs> हां, तर घेऊन जाऊ. हां, नंतर देईल मुलाला माझ्या पॅकेट देईल, मग वाढजो काय तुझ्या छोट्या छोट्या मित्रांना मैत्रिणीला. हां, चला काहीच काढूया आता भेंडी गवारी. चला तर बघा गाईज, हे बघा छोटंसं वांग लागायला लागले आता. हे तर एक लागले आणि फुलां भरलेलं आहे. हे बघा इथे एक लागले छोटंसं आणि हे बघा इथे एक लागले आता छोटंसं. हे बघा दिसत असेल तुम्हाला, हे बघा हां, अशी छोटी छोटी हे बघा लागायला लागले. आणि इथं बघा, हे बघा इथं पण लागले छोटंसं. आणि हे बघा खाली एक लागले सगळ्यात खाली. तर ह्याच झाडाला 4-5 वांगी लागल्यात. आणि तुम्हाला अजून दाखवते इथं. हां, इथं पण लागले अक्षया. हे बघा इथं पण लागले छोटंसं वांग.
दाखव दाखव.
ठीक आहे.
ते पर्पल आहे, हे ग्रीन आहे.
हां हां, ते हिरवा आहे आणि हे हिरवं काळा आहे त्या. आणि मध्ये काय झालं हे बघा असं जळायच लागलं वांग्याची शेंड. तर म्हणलं आता वांगी लागतात का नाही, आपलं शेत तर तापलेलं आहे. हां, इथं पण छोटं वांगे लागलेलं आहे.
इथे एक फुल लागलंय, इथे एक फुल लागलंय,
हां, मला हलवायचं नाही लई, मग शेंड तुटतात. हां, हे बघा इथं पण लागले बघा. हे बघा आता छोटी छोटी वांगी. आता जाताना जरा मोटर चालू करते. हे बघा इथं पण लागले. तर छोट्या छोट्या झाडांना पण वांगी लागायला लागल्यात.
इथे एक लागले.
हां, ही एक लागले की. तर आता 7-8 वांगी लागल्यात बघा. तुम्हाला एक 5-6 दिवसात दिसत्याल तुम्हाला काढलेली. हे बघा दाखवा दाखवा ना गाईज लोकांना. आज जसा येईल तसा आपला थोडा असू दे. टाकण्यापेक्षा कवळी कवळी भेंडी आम्ही सगळीच काढून घेऊन जातो.
मी शोधून
हां, इथं पण आहे.
पालं कोणी काढले?
हळू करा. हां, शेंड तुटतात नाही, ती गळून पडतात जुनी झालेली.
पालं.
हां, जुनी. तर आज काका तोडायला लागलेत भेंडी. सियाला आवडते तोडायला, पण तिला म्हणलं भेंडी आणि हे जे काय खाज उठते आणि कूस असते ना ती लागत्या, मग ती आणि रडत बसणार इथं. म्हणून म्हणलं तिला नको तोडू आत्ताशी, नंतर बघू आपण. जरा मोठी झाली की मनानंच तिला समजतंय. ते बघा <laughs> काका पण का असं कूस असते ना ती लागते आपल्याला, एक सवय नाही जास्त झाडांच्या असल्या मोठ्या मोठ्या. आणि आमच्या टेरेसवर येत होती छोटी छोटी झाडं होती. हे बघा. तर आता मी पण गवारी तोडते जरा, इथं आहे थोडी थोडी गवारी तोडून मग सगळ्या झाडांना हां तोडणार आहे. आणि ह्या सगळ्या झाडांना का नाही पाणी जरा घालणार आहे. मोटर चालू करून सगळा दूर पाणी मारून चांगलं फुल्ल. हे बघा हे असं सगळं बघायला लागतं व्यवस्थित. पालक लावले ते तुम्हाला सांगते गाईज, सगळे किड्यांनी खाऊन टाकले. हे बघा एकदा दोनदा आले, त्यानंतर हे बघा आता बिया यायला लागल्यात. तर हे बिया पडून जर आलं तर आपल्याला चांगलं आलं तर आपल्याला खाता येतं काढून भाजी आपली. पाणी पण झाडांना लागतंय तेवढंच मारायचं, जास्त मारून चालत नाही. हे बघा आलं पण छान आलं. आल्यात पण मिरचीची रोपं लावली होती मी, वेगवेगळे केलते. पण मध्ये काय झालं, एकसारखा पाऊस आल्यामुळे ना हे बघा इथे एकच दिसतंय रोप मला, बाकी सगळी वाळून गेली. इथं 15-20 झाडं लावली होती मी रोपं वांग्या मिरचीची. आणि त्या तिथं एक बघा हे बघा हे हिरवं वांग आणि ते आहे ना काट्याचं. तर असे 2-3 प्रकारच्या बिया टाकल्या होत्या मी वांग्याच्या, लांबड्या वांग्याच्या पण टाकल्या होत्या, मला आवडतं म्हणून. आणि हे बघा फुलाचं झाडाला आज मी बघितलं फुलं किती लागलेत बघा हो.
वा की आपल्या टेरेसवर येतात तीच. मी आणून रोपांचं अतुलनं बिया ठेवल्या होत्या ना साठवून.
गॅरंटी काय?
आहे बी पडलं की झेंडूसारखंच येतं, हे मरत नाही झाड. एकदा लावलं आता पुढच्या वर्षाला लावायला लागणार नाही पिवळ्या फुलांना. हे बघा इकडं पण फुलं लागल्यात आणि इथं पण लागल्यात. तर आता पुढच्या वर्षी आम्हाला हे बिया आणायला लागणार नाही, ह्याच बिया खाली पडून पुढच्या वर्षी मनानंच फुलं लागतील. आणि इथं जरा उशीर लागला म्हणजे कसं चिखल होता, हे पाणी भरपूर होतं ना. तेच तुम्हाला आता जर म्हणलं नाही का, पाणी पण बराबर लागतं, म्हणजे जास्त कमी चालत नाही आणि कमी पण चालत नाही. तर आता वाळल्यामुळं ऊन आल्यामुळं एकदम कळ्या उमलून छान आल्यात फुलं. हे बघा आज पहिल्यांदा काका म्हणजे एकदा अजून एकदा काढली होती काकांनी, पण कसं झालं होतं, झाडाला धरून काढायला लागते बघा, नाही तर गवारीचं काय व्हायला लागले तुम्हाला सांगते. गवारी तोडताना काय होतंय, शेंडा आहेत का नाही तुटत्यात लवकर, त्यामुळे एका हाताने व्यवस्थित झाड धरायला लागतंय, नाही तर मग सगळी भरलेली जी गवारी असते ना ते शेंडाच तुटल्यामुळे गवारी सगळी नुकसान पण होते आणि झाड पण वाळून जाते ना. त्यामुळं त्याला धरून व्यवस्थित काढायला लागते. तर चला काढूया आता, आम्ही मिळून काढतो आता थोडंसं. काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते. गाणं जुने गाणे एकदम मराठी गाणे एकदम छान आहे ती, शेतावरनं आपलं निसर्गावरनं मस्त मस्त गाणे आहे ते, तर मला लय आवडतात. कधी कधी काय होतंय तुमच्या संग बोलत बोलत एखादं गाणं गुणगुण वाटतं आणि कधी कधी विसरून जाते. म्हणून मी गाण्यात म्हणजे गाणी लय आवडतात म्हणून घरात दिवस रात्र गाणीच असतात आणि काम करत करत गाणी लावली ना कंटाळा येत नाही, है ना सिया. आणि सिया विहानला पण हां इथं पण फुल लागलं, कळ्या लागायला लागल्या सगळीकडं. हां हे बघा, तर हे बघा सिया विहानला पण थोडा नाही मुला, हे छान दिसणार आहे ना इथं सगळी बॉर्डर अशी पिवळी दिसणार एकदम दिवाळीला.
नाही तिकडं गुलाब.
हां तिकडं पण लावणार आहे अजून, तिकडं छोटी आल्यात म्हणजे तिकडं पाणी जास्त होतं ना त्यामुळे, आणि उंची वाढल्या झाडांची आणि कळ्या पण लागायला लागल्यात. तर आमच्यामुळं काय झालं, सियानं विहानला पण आणि सियाला पण गाणी एवढी म्हणजे आवडायला लागल्यात ना, ते सारखं गुणगुणतात गाणे, है ना मला. हां हसते मन कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे.
सगळी गाणी म्हणले.
काम करत राहणे, टेन्शन फ्री राहते माणूस. आणि कामात रमलं ना तर आपलं काम पण होतं आहे, आपल्याला अर्धी भाकरी सुखानं मिळते खायला आणि कोणापुढं हात पसरायला लागत नाही आणि मस्तपैकी आपल्या जीवनात आपण सुखी समाधानी राहतो. मेन म्हणजे आपल्या गाण्यानं आपल्याला खूप काय ऐकून शिकायला मिळतं आणि गाणे असं आहे आपल्याला औषधाची गरज लागत नाही. तुम्ही आजारी जर पडला तर तुम्ही छान छान मराठी गाणे लावत जावा आणि छान छान आपलं दवाखान्यात जाऊन यायचंच, पण दवाखान्यात जाऊन आल्यानंतर पण आपल्याला असं वाटतं की बरं नाही बरं नाही असं वाटत असतं आपल्याला. पण तसं न करता कसं इंजेक्शन गोळी घेऊन यायचं आपलं खाऊन, औषध गोळ्या खायच्या आणि औषध गोळ्या खाल्ल्यानंतर लवकर उठायचं जर असलं तर छान छान गाणी लावायची, औषध पण खायचं आणि गाण्यानं पण एनर्जी घ्यायची आणि लवकर बरं व्हायचं. एवढं माझं पण म्हणजे मी अशीच करते कायम. दवाखान्यात काय अडचण आला तर जायला लागते, दुखायला लागलं जास्त, शरीर आपलं थकलं तर आपल्याला दाखवायला लागतेच ना दवाखान्यात. आपण असं म्हणून नाही चालत की नको आता दवाखान्यात, असं म्हणून नाही चालत. कसं आहे, दवाखान्यात जायच लागतंय. आजारी पडलं तर घर सगळं आजारी पडतंय. मग लहान मुलांना काय होतं, दाखवायच लागतंय. लहान मुलं कशी ती रडत राहतात, मग आपल्याला काम सुचत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी जायच लागतंय. पण आपल्याला जेवढं होईल तेवढं ना आपण दवाखान्यात कमी गेलं पाहिजे. म्हणजे कसं आपल्याला दवाखान्यात सवय पण लागत नाही जास्त, आणि कामात आणि आपल्या काम काम करत करत गाणे ऐकले ना तर आपला थकवा पण दूर होऊन जातो. ते होतं तसे. आता आता ऊन यायला लागले ना, आणि काय आता माहिती आता आपल्याला एवढं पाय शेताची जाणकारी काय आम्हाला एवढी जास्त नाही आहे. आता हळूहळू होणार, आपण लावत राहायचं, प्रयत्न करत राहायचं आणि त्यातनंच थोडं थोडं भाजीपाला घेत राहायचा. आपल्याला घरच्या घरी मिळालं तर बास आहे, बिना औषधाचा बिना केमिकलचा. हां आहे का नाही? हे बघा किती काढल्या, हे बघा भेंडी गवारी. तर अशी एवढी एवढी निघाली ना तर आपल्या एक टायमाला सुकी भाजी, सुकी भेंडी होत्या, सुकी गवारी होत्या तेवढीच, आणि गरम गरम तव्यात तेवढीच करायची, तेवढीच तेवढीच खाऊ घालायची सगळ्याला. चला.
हॅलो गाईज, आता हे दोघी जेवायला आलेत बघा.
या जेवायला. जरा म्हणजे काकांना फराळ आणलं होतं ना, मग त्यात आम्हाला पण शाबू हे बघा, चकली आणि पेढा. काकांना आणलं होतं केळ आणि शाबू, आणि आम्हाला दोघीला हे आणलं होतं. असं मोकळ्या मैदानात बरं वाटतं शेतात. काका म्हणले ते घरात बसूया आपण जेवायला. आम्ही म्हणलं नको, झाडं बघत शेती बघत असं बाहेर हिरवं बघत जेवायला भारी वाटतंय.
या काय करते मुला? खेळती.
काही आता जातो आम्ही जरा दीदी, हा दीदीला आणि मामाला बाहेर जायचं जरा काम आहे, त्यामुळं आम्ही पण जातो आता.
अतुल मामाला आणि मम्माला जायचं बाहेर.
आलो जरा बघितलं सगळं, भेंडी गवारी जरा काढली, झाडांना जरा पाणी घातलं, पाणी जरा झाडांना सोडलं का नाही बा, आणि गवारीला फुलं लागतात गवारी भेंडीला, म्हणून जरा वरचा वरचा थर वाळला होता ना तर त्याला पाणी घातलं. इथं अजून पाणी चालू आहे बघा, हे बघा पावसाचं.
आणि तिथं पण आहे.
आणि पाणी आहे तर सगळं आहे इथं आहे. आता इथं आपण थोडीशी नाली जरा पुढं वडून घेतली की पाणी वाळून जाते. उन्हाळ्यात सगळं वाळलेलं असतं, त्याचं काय नाही. टाटा. चला गाईज जाऊया आता.
सीट गरम आहे.